आलास मुळावर माझ्या खसकायच्या. आ खसकाली तर कुठं खसकी तसं होय?
लगाव लगाव.
तुमच्या दंडुक्याने नाडक्या ठेशीन घेणाराची बिन देणाराची.
काय मटन बिटन काय आहे का नाही?
अरे हाय तीच खाऊ ग, नको नखरे करू. हा गाय बसल्या बसला भदाड गिळायला, मटन फिटन चार करायला लागला साजून. आता गिळायचं असं ना उधळायचं असं कुठं जायचं असं, तेच काम आहे, दुसरं काय काम आहे? नीट तरी बसून गिळ की जरा. हाय का त्या खाण्याला चव काही?
काय काही
काय ग हे म्हणजे आता हे हे बटाटा हाय, राईस हाय, ज्वारीची भाकर हाय, अजून काय पाहिजे?
हे सर्व
आ आम्हाला तर कन्या बी मिळत नव्हत्या.
मेथीची भाजी दे आण.
खातो आपला तो गिळ वर वर मायान उपाशीनीच गबाया आणावं लागतंय.
अगं प्रेमाने,
देवीचाच घ्यायचं आणि देवीला लावायचं.
अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे पाहिजे.
गिळ आहे गिळ. हो बस मुकाट्या
एक लेकरू आपल्या आईला भरायला लागलंय.
लय भरवायला लागलंय लोकांच्या जीवावर.
सगळं संप सगळं संपल्या उरलेलं भरवायला लागलं.
सरक बघ की सर नाही भादाडा म्हणून आता ते मला खाऊ घालायला लागलाय. इथून नाही म्हणला खाती का दोन घास म्हणून. आता नरडीला आलाय ना म्हणून मला म्हणतो खा दोन घास.
म्हणजे माझी कोरडीच माया मी मी हितोर बी घातला का असा तरी कोरडाच निघतोय.
नाही आहेच कोरडी माया. हो अरे तुझं नरड हितवर भरत आलंय आता ती सरा नाही. खवळण कुत्र्या फित्र्याला टाकायला लागलं म्हणून खवळण म्हणून ती बळच दाखवायला लागला तू. तेवढी आयडिया आली पाहिजे रे माणसाला.
बरं दाखवायला आणखीन दोन भाकरी खाईन मी जाग्यावर.
हम्म खा ना मग, आहेत भाकरी भाजलेल्या, खा बरं, खा ना.
खाना ते तिथं गरम गरम भाकरी टाका.
मला ना ग, मला नकोच तुझं तसला पुळका नको. मला माहिती तू कशासाठी पुढं पुढं करायला लागला म्हणून.
काय
हो तुझी आयडिया मला चांगली माहिती.
काय रे,
तुला मला गडवायचं असतं ना, तू पळत येशील, काहीतरी घाबराचे नाटक करशील, काहीतरी हारपोलं म्हणशील, काहीतरी काहीतरी कुठं नाही करून येशील. आता ती दोन भाग घास खा खा म्हणून काय वाईट काय असेल.
काय नाही बाबा, मला देवाने सगळं दिलंय आणि उगं भरपूर दिलंय.
हो लय दिलंय देवाने तुला, भरपूर दिलंय. हो हा
मी देवाला बोललं का, देवा मला एक डोळा दे, देव मला दोन डोळे द्यायला लागला.
हा अगं बा लय झालं, चांगलं झालं रे, नादर झालं.
देवाला म्हणलं देवा मला हजार रुपये दे, देव दहा हजार रुपये द्यायला.
हा अगं बाय बरं झालं, लय चांगलं झालं. हो काय कमी आहे?
आणि मला काय कमी? देवाला मी म्हणलं मला माय दी, देवाने मला एकच माय दिली, आटली दिली, उगा निशात उतरी दिली.
हा अजून दोन मागती. हा हा त्याच्यात उतरी ती
देवाला तिथं कळलं नाही दहा माय द्यायचं.
दहा माय माग माग ना असली ती का बघ ना.
देव म्हणला मला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही म्हणून मी माय दिली.
हा हा
हो ग, तुमच्या बापाला सांगत ना दहा बायका करायच्या.
म्हणजे त्याला लय मोठ्या बायको आया मिळाल्या असत्या तुला. एकीच भागला ना दुसरी कुठं कुठं किती
देव म्हणला मला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही म्हणून मी माय दिली.
हा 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 तुम्ही लय बघतात देव.
मायमध्ये देव बघा आणि आणि माझी जेवढी सेवा करतात तेवढी माईची सेवा करा.
हा हा करतात करतात का?
म्हणून मी आज माझ्या माझ्या देवाला खाऊ घालवलं घास.
हो देवाला खाऊ घालायला लागलास तर तुम्हाला माहिती तू कशासाठी खाऊ घालायला लागलास ती.
त्यासाठी
हो आत
आता आता आपण देवाच्या दर्शनाला जातो मंदिरात, काय साठी?
हा घेतात दर्शन घेतात महागारी. हा भक्ती प्रेम.
निस्सीम निस्सीम भक्ती प्रेम, बाकी काही नाही.
हा एवढं बरं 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 बघते ना आता मी कस.
मला तसं तुझ्याकडून काही नाही, फक्त माझी एकच इच्छा आहे, एवढा पट्टा द्यावा बास, बाकी काही नाही मला.
एवढं पट्टा काय द्यावा. हा अरे लय नखरे अंगात येत ना तुझ्या. छत्तीस नखरे ह्याला म्हणते ती, ह्यालाच म्हणते बघ छत्तीस नखरे वाली.
दे काय वाला पट्टा.
अं, देते ना, ये ना तू कोणचा आहे ते गिरायक तर आण ना त्याला. कवा आणतो गिराईक?
गिरायक
गिराईक आण ना,
हाय ना, ते काय महाग उभा आहे.
गिराईक आण ना,
तिला विचारत.
हा गिराईक आण.
हे आणलं गिरायक.
हं.
घेता का?
टाळकं तर आहे तुझं बिन त्या घेणाराच बी निभार देवी दंडुक्याने.
ह्यो पट्टा तुम्हाला एकदम हिशोबात येतो. घेता का? हं. चला चला व्यवहार.
या ना तुम्ही मैदानात या,
बरं पाणी प्या अगोदर, ठसका ठसका लागत.
मैदानात या ना तुम्ही घेणार आणि देणार बी.
नाही घ्या ना ते त्यांना मी अं,
आ घे ना इसार फिसार घे ना.
आम्ही आमचं बघू. घेता का? होय.
आधी तुमचा विचार करा ना,
कोणाचा काय विचार करायचा आहे?
तुमचा विचार करा आधी. बायकोला विचार, पोरला विचार, मायला विचार.
काय काय विचारायचंय? तुम तुमची प्रॉपर्टी तुमच्या पोराची नाही का?
ते असले तरी पण पोर इकून दिलीच आहे.
कर
तुम्ही उद्या खसकले, ती प्रॉपर्टी कोणा झाली?
हा पोराला झाली बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जे काय कमीलय ते कोणासाठी कमीलय?
हा पोरासाठी
बरोबर आहे. तुम्ही मेले नंतर ते कोणाचं आहे?
पोराचं
संपला विषय. आता माझी माय खसकली समजा, खसकू नाही पण खसकली, ते कोणा झालं?
ते हा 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 खसकली तर लता झालं.
मग तुम्ही घ्या इकडं, काय अडचण नाही.
पण ती म्हातारी नाही खसकली अजून.
पाच दहा रुपये समजा समजा असं समजा की खसकलीच आहे,
म्हातारी खसकाल्यावर करू ना. आ, कशी खसकली? लगेच खसकशी होईल.
तुम्हाला काय अडचण नाही.
गड्या माझं मग आलास मुळावर माझ्या खसकायच्या. आ खसकाली तर कुठं खसकीतच रे?
लगाव लगाव.
होय
बरं का? तर ते तुम्ही घेऊन टाका.
हा हा
घेऊन टाका तुमच्या दंडुक्याने नाडक्या ठेशीन, घेणाराची बी देणाराची बी.
नाही नाही, ह्यांना कोण त्रास
आ घेणार जे मला ह्यांना ना मी कोणता घेणार येऊ दे, आमदार येऊ दे, खासदार येऊ दे, फौजदार येऊ दे.
भाऊ?
हो
बोला.
तुम्ही या
हा या चल, कागद करून दे लगेच.
या ना तुम्ही, या मैदानात या ना. हो
हा, या पैसे घेऊन.
कागद घ्या लगेच
या ना या. त्या गाडीत दम जर असला ना तर पट्टा घ्यायला यायचा.
कागद करू.
हा बरं या ना तुम्ही.
अरे आम्ही काय कमी तर काय होय भाऊ?
अरे एका एका दंडुक्यात जर तुम्ही नाही आडवं पाडलं तर माझं नाव बदलून ठेवू. एकच दंडुका लागून द्यायचे नाही. हो दुसऱ्या दंडुक्यात आडवा पाणी पाणी.
मला चक्कर यायला लागली,
या पैसे घेऊन जा.
हा
चक्कर यायला लागली मला.
का
दंडू दंडुक म्हणल्या.
तेच ना,
या ना पैसे घेऊन.
अरे पण चक्कर यायला लागली ती दंडुक म्हणल्यावर कसं काय करायचं?
या ना, या ना तुम्ही नुसतं मैदानात तर या ना तुम्ही,
तुमचं गोडी पाहिजे ना.
नाही नाही, काय अडचण नाही. तुमच्या वरची दंडुकी मी खातो, तुम्ही पैसे घेऊन या.
काय अडचण नाही. हा आणि ते घेणारला मारील मग ते देणारला मारील.
या.
हम्म.
त्या गांडीत दम असा तुझो पट्टाई काय येतो.
ते रे बाबा, गिरायकाला काय म्हणू नको. गिरायक दैवत असतं आमचं.
हा दैवत असते तर घे मांडीवरून घेऊन मग तू खांद्यावर घेऊन मळ्यात. मला काय करायचे?
भाऊ हा लवकर या पैसे घेऊन.
बर ए दे ग पैसे. ए दे पैसे लवकर. पाटली शिंदे हात धुतलाय त्यांनी.
आज इकून टाक, आज ह्यो पट्टा इकून टाकतो मी.
आज पठ्ठा
पट्टा
आलो मी गिरायक टाईट कर.
ऐकून टाकतोय. आज
पट्टा येतो, पट्टा पट्टा आणतो वय.
असलं गिरायक आणतो मी आता भारी.
लाकूड आण, लाकूड ला लगा लगा लगाव लाकडी.
पट्टा दाखव का पट्टा पट्टा दाखव काय तुला?
हा ना हा ना बादली ना हा ना
असता का घालून तुझ्या पट्टा काय निघाला? अरे कमवा की उली सर हाय किती कायच लोकाच्या जीव
हाणलं रे तुझ्या पप्पाला. तो तुझ्या पप्पाला हाणलं बघ, हाणलं बघ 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 बघ
असलं गिरायक आणणार नंबर आहे.
टाकून लावलं तुझ्या पप्पाला. बघ ना बघ ना फळकी.
हा?
ए.